आणि घेऊन चला. पायीची बंधने पायी गळाली, दरवाजे मोकळे झाले. यमुने मातेने यमुने मातेने रस्ता दिला. भगवान वसुदेवाला घेऊन, वसुदेव भगवंताला घेऊन गोकुळामध्ये प्रवेश केला. तिथं बघितलं, तिथं माया होती, तिला उचललं, भगवान श्रीकृष्णाला तिथं ठेवलं. सकाळ झाली, पहाट झाली आणि भगवान श्रीकृष्ण रडायला लागले. ऐका, भगवान श्रीकृष्ण पहाटेच्या वेळी, सकाळच्या वेळी रडायला लागले. यशोदा माता निद्रिस्त. त्यावेळी गावातली एक गवळण झाडू खराटे घेऊन त्यांच्या घरात काम करण्यासाठी आली. ती केरसुनी घेऊन
उपजुनिया पुढती येऊ काला खाऊ दैवात, काला खाऊ दैवात, काला खाऊ दैवात.
उपजुनिया पुढती येऊ काला खाऊ दैवात, काला खाऊ दैवात, काला खाऊ दैवात.
उपदुनिया पुढती येऊ काला खाऊ दैवात, काला खाऊ दैवात, काला खाऊ दैवात.
उपजनिया पुढते येऊ, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात.
वैकुंठी तो ऐसे नाही कवड काही काल्याचे, कवड काही काल्याचे, कवड काही काल्याचे.
कवड काही काल्याचे, कवड काही काल्याचे, कवड काही काल्याचे.
एकमेका देवमुखी सुखे घालो उंबरे, सुखे घालो उंबरे, सुखे घालो उंबरे.
एकमेका देव मुखी सुखी घालो उंबरी, घालो उंबरे, सुखे घालो उंबरी.
तुका म्हणे वाळवंट.